नमस्कार मंडळी, आज आपण संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी मस्त असा कुरकुरीत पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ अगदी पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. संध्याकाळच्या वेळी काय होतं की मुलं बाहेरून खेळून येतात आणि त्यांना थोडीशी भूक लागलेली असते. अशा वेळी मुलांना बाहेरचे पॅकेट्सचे पदार्थ देण्यापेक्षा किंवा कोणतेही तळणीचे पदार्थ किंवा बिस्किट वगैरे देण्यापेक्षा हा पदार्थ नक्की देऊ शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूयात. त्यासाठी कढईमध्ये पाच ते सहा चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक वाटीभर शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे व्यवस्थित असे लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. अशा प्रकारे छान असे कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता त्याच तेलामध्ये एक छोटा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर एक छोटा चमचा जिरे घातलं. जिरेसुद्धा चांगलं फुलल्यानंतर यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेल्या होत्या. ह्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि या मिरच्यासुद्धा चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. त्यानंतर इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. हा लसूणसुद्धा या तेलामध्ये घालून घ्यायचा आणि चांगला कुरकुरीत होईपर्यंत गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचा आहे. लसूण चांगला तळून झाल्यानंतर यामध्ये पंचवीस ते तीस कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानंसुद्धा चांगली कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायची आहेत. इथे मिरची, लसूण आणि कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणे गरजेचे आहे, कारण आपण इथे मखाना आणि चुरमुऱ्यांचा चिवडा बनवत आहोत. हे सगळं जर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं नाही तर तयार होणारा चिवडासुद्धा थोड्या वेळानंतर चिवट होण्याची शक्यता असते. हे कुरकुरीत तळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि थोडंसं टेम्परेचर डाऊन झाल्यानंतर यामध्ये हळद घालायची. पाव चमचा हळद मी इथे वापरलेली आहे. गरम तेलामध्ये जर हळद घातली तर करपण्याची शक्यता असते. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि हळद आणि मीठ या फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये दोनशे ग्रॅम चुरमुरे चांगले स्वच्छ चाळून घेतले आणि व्यवस्थित स्वच्छ करून यामध्ये घालून घेतले. यासोबतच यामध्ये मी बरोबर शंभर ग्रॅम मखाने घातलेले आहेत. मखाने खाणे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. यामध्ये भरपूर असं प्रोटीन आणि फायबर असतं, त्याचबरोबर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसुद्धा असतं. त्यामुळे असं म्हणतात की मखाने रोज खावेत. हे मखाने असेच जर खायला दिले तर कोण खात नाही, त्यामुळे त्याच्यापासून चिवडा जर बनवला तर सगळे अगदी आवडीने खातात. आता फोडणीमध्ये मखाने आणि चुरमुरे व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. त्यानंतर त्यामध्येच तळून घेतलेले शेंगदाणे घातले. त्यानंतर दीड चमचा पिठी साखर घातली. पिठी साखर जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. मघाशी हळद घालण्याच्या अगोदर मी गॅसची फ्लेम बंद केली होती. त्यानंतर आता गॅसची फ्लेम ऑन करायची आणि एकदम लो फ्लेमवरती चुरमुरे आणि मखाने चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तळापासून हे हलवत राहायचं, नाहीतर तळाला करपण्याची शक्यता असते.
अशा प्रकारे अगदी पाच मिनिटांमध्ये आपला चुरमुरे आणि मखाण्यांचा चिवडा तयार झालेला आहे. संध्याकाळच्या वेळी मुलं बाहेरून खेळून येतात आणि त्यांना थोडीशी भूक लागलेली असते, त्यावेळी हा चिवडा तुम्ही नक्की देऊ शकता. एकदाच बनवून ठेवला आणि हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित असा भरून ठेवला तर महिनाभर आरामात टिकतो. बघू शकता दोन तीन मिनिट हा परतून घेतलेला होता. मखाणे आणि चुरमुरेसुद्धा व्यवस्थित असे कुरकुरीत झालेले आहेत. खेळून आल्यानंतर मुलांना बाहेरचे पॅकेट्सचे पदार्थ देण्यापेक्षा किंवा बिस्किट किंवा तळलेले पदार्थ देण्यापेक्षा हा चिवडा तुम्ही नक्की देऊ शकता. अगदी पाच मिनिटांमध्ये तयार करून होतो. दिसायला जेवढा सुंदर दिसतोय तेवढा चवीला सुद्धा सुंदर झालेला होता. लहान मुलांनाच काय मोठ्या माणसांना सुद्धा खूप आवडेल. थंड झाल्यानंतर हा चिवडा एका हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या पॉलिथिन बॅगमध्ये भरून ठेवायचा. एक महिनाभर आरामात टिकतो. पण महिनाभर कुठला हो, एक आठवडाभर जरी टिकलात तरी खूप झालं, कारण त्याच्या आधीच हा संपून जाईल, एवढा चवीला छान होतो. चिवडा खाताना यावरती शेव घालायची, माझ्याकडे होती म्हणून मी घातली. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली त्यावरती कोथिंबीर घालायची आणि सोबतच लिंबाची फोडसुद्धा घ्यायची. अशा प्रकारे मस्त चटपटीत चवीचा मुरमुऱ्यांचा आणि मखानांचा चिवडा तयार झालेला आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. खायच्या वेळी यावरती मस्त असं लिंबू पिळून घ्यायचं, थोडंसं असं चमच्याने मिक्स करायचं. आता यामधला एक घास तुम्हीसुद्धा खा आणि हा चिवडा कसा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे एकदम कुरकुरीत असा चिवडा तुम्हीसुद्धा बनवून बघा.
तुम्हाला ही Recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. थोडी जरी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन रेसिपीज बघण्यासाठी यूट्यूबवरती Priyanka Gharmalkar या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा.
पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.